रायगड जिल्ह्यातील रोहा शहरात रोहा अष्टमी नगर परिषदेच्या भुवनेश्वर येथील जागेमध्ये क्रिकेट स्टेडियम रोहा या कामाचे खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते भूमिपूजन त्याचप्रमाणे रोहा मच्छी मार्केट ते स्मशानभूमी बायपास येथील असलेल्या कैलास वाशी रामदेव दिवेकर मार्ग यांचे सुद्धा भूमिपूजन करण्यात आले यावेळी पत्रकारांशी बोलताना येणाऱ्या पुढील काळात क्रिकेट कबड्डीसह बॅडमिंटन कॅरम टेबल टेनिस अशा विविध खेळांच्या स्टेडियमचे स्वप्न सुद्धा रोहेकरांचे पूर्ण होणार आहे असे आश्वासित केले पहिल्या टप्प्यात सुमारे साडेसात कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली हे स्टेडियम रायगड जिल्ह्यातील सर्व उत्कृष्ट स्टेडियम असेल राज्यातील विविध स्पर्धा या ठिकाणी खेळवल्या जातील असे सांगितले पत्रकारांशी बोलत असताना रोह्यातील मुख्य रस्त्यावरील वाहतूक कोंडी आणि फेरीवाल्यांचा होणारा त्रास याचा प्रश्न उपस्थित केला असता तटकरे यांनी रोहा नगरपालिका रोहा पोलीस स्टेशन आणि रोहा तहसील कार्यालय यांनी मिळून यांचे योग्य नियोजन करून योग्य ती कारवाई करण्याचे आदेश दिले त्याचप्रमाणे पुढील काळात रोह्यातील मुख्य रस्ता सुसज्ज करून मुख्य रस्त्यावरील गटारांची आणि डिवायडर मधील स्ट्रीट लाईटची व्यवस्था लवकरात लवकर पूर्ण होईल असेही आश्वासित केले यावेळी रोहा नगरपालिकेचे मुख्य अधिकारी अजय कुमार एडके रोहा नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष संतोष पोटफोडे समीर शेडगे माजी उपनगराध्यक्ष महेश कोलटकर मयूर दिवेकर समीर सकपाळ त्याचप्रमाणे नगरसेवक राजू जैन रवींद्र चाळके मयूर पायगुडे शहराध्यक्ष अमित उकडे याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष विनोद पासीलकर जिल्ह्याचे सरचिटणीस विजयराव मोरे सुरेश मगर ग्रुप ग्रामपंचायत वर्षेचे सरपंच रामशेठ मात्रे माजी सरपंच अमित मोहिते नरेश पाटील सदस्य शांतीशील तांबे किशोर पाटील उतेश कांबळे तसेच समाजसेवक बिळाल मोर्बेकर आदी कार्यकर्ते पदाधिकारी यावेळी उपस्थित होते भुवनेश्वर या ठिकाणी क्रीडांगण काय कशा कशा पद्धतीने नियोजन असेल केलेलं क्रीडांगण तर क्रिकेट कबड्डी या खेळांच्या साठी मैदानी खेळांसाठी उपलब्ध होईलच त्याचबरोबर इंडियाच्या धर्तीवरती आपण जे प्रबोधने करू इच्छितो आहोत त्याच्यासाठी सुद्धा या मैदानाचा वापर <coughs> उद्याच्या भविष्यातल्या संबंध तरुणांसाठी त्या ठिकाणी होऊ शकतो त्याचबरोबर ती आपण इथे इंडोअर स्टेडियमची पण व्यवस्था करतो आहात ज्याच्यातून बॅडमिंटन कॅरम किंवा टेबल टेनिस तसे तस असे जे काही इनडोर खेळ या ठिकाणी होऊ शकतील याची व्यवस्था होईल पण माझ्या मनामध्ये इथे क्रीडा प्रबोधनी करण्याची अधिक गरज कर आहे त्याच्यामुळे कबड्डीचे दोन मैदानं होणार आहेत त्याच्यामुळे जसं आज प्रो कबड्डी खेळली जाते त्याच्यामध्ये अर्जुन अवार्ड विजेते अशोक शिंदे माझे सहकारी आहेत हे आज बिरलासाठी क्रीडा एक तज्ज्ञ म्हणून त्या ठिकाणी काम करतात त्याच्यामुळे त्यांचा संघ प्रो कबड्डीमध्ये अतिशय उत्तम पद्धतीची भूमिका बजावतो आपल्या रायगड जिल्ह्यामध्ये सुद्धा रोहा तालुक्यामध्ये अनेक असे कबड्डीपटू आहेत की ज्यांना आपण इथे योग्य पैचं प्रशिक्षण देऊ शकलो तर त्याचा फायदा होऊ शकेल अत्याधुनिक सुविधासह इथं चांगली क्रीडा प्रबोधिनी इंडियाची प्रबोधिनी आणि खेळाचं चांगलं मैदान की रात्रीच्या प्रकाश झोतामध्ये जरी सामने भरवायचे असेल तर त्याची व्यवस्था करण्याचं नियोजन या माध्यमातून आहे पहिल्या टप्प्यामध्ये साडेसात कोटी मिळालेत पुढच्या टप्प्यामध्ये सुद्धा एप्रिल मे महिन्यामध्ये पुन्हा तेवढा एक निधीचा टप्पा मिळेल पुन्हा एकदा ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये मिळवण्याचा प्रयत्न राहील जेणेकरून रायगड जिल्ह्यातली अतिशय उत्तम वैचं क्रीडा संकुल या परिसरामध्ये उभं राहील सर आपल्या माध्यमातून वारंवार खर्च केला जातो नगरपेक्षा सूचना दिली जातात आणि आपण करण्याच्या मागत परंतु चार दिवस भाजी ते भाजीवाली खाली बसतात चार दिवस बंद केली जाते आणि त्याच्यामध्ये जे काही अधिकारीचा रोष आणि नागरिकांचा रोष एकमेकांचा बघायला भेटतो याकडे आपण अधिकाऱ्यांची याच्यामध्ये नागरिकांच्या सहकार्याची आवश्यकता आहे शेवटी शहर स्वच्छ ठेवायचं असेल शहरामध्ये झालेल्या रस्त्याचा रुंदीकरणाचा फायदा आपल्याला योग्य पद्धतीने उठलायचा असेल तर रस्त्यावरती कुठल्याही पद्धतीची दुकानं अस्तित्वात आली ची उनस, ची। तर त्याचा परिणाम वाहतुकीची कोंडीवरती होतोच अपघात होण्याची शक्यतासुद्धा मोठ्या प्रमाणावरती बळा होते त्याच्यामुळे सर्वांनी मिळूनच शहराला वैभवाचं स्थान मिळवण्यासाठी व्यापक अर्थाने सहकार्य केलं तर त्याचा फायदा होईल शहरामध्ये आपण अद्यावत पद्धतीची भाजी मार्केटही आहेत मटण मार्केट आहे फिश मार्केट आहे या ठिकाणी जर काही छोटे मोठे व्यावसायिक बसले तर त्याचासुद्धा फायदा शहरातल्या एकंदरीत बाबतीमध्ये होऊ शकतो पार्किंगची व्यवस्था ज्या ठिकाणी आपण केले तिथे पार्किंगसाठी वाहन तळाचा उपयोग समजा वाहनाच्या चालकांनी किंवा के, मालकांनी केला तर त्याच्यासाठी सुद्धा शहराच्या रिष्कांधून ती योग्य ठरेल साहेब अशा पद्धतीने नियोजन रोहानगरपालिकांना होत नाहीये त्याचा नागरिकांचा उमड आहे की बाबा तुम्ही चार सुरुवात करता चार दिवसांनी परत ते लोक बसता काय एकदा कठोर भूमिका घ्यावी लागेल आणि ती कठोर भूमिका घेण्यासाठीच सर्वांनी व्यापक अर्थामध्ये सहकार्य करण्याची आवश्यकता आहे जसं डिवायडरच्या ऑफिमध्ये सुरुवातीला नाकारलं परत लोकांची मागणी आली आपण डिवायडर केला त्याच्यामध्ये ज्या त्रुटी होत्या दुसऱ्या दिवशीच शिवेंद्राजी भोसले यांच्याकडे बैठक झाली आणि जी मागणी डिवायडरच्या बाबतीमध्ये होती काही लाईटचे पोल काढावेत अशा पैचं गटर पूर्ण झालं पाहिजे अशी मागणी होती ते सुद्धा दुसऱ्या दिवशीच परवा मी जी काही बैठक त्या ठिकाणी घेतली त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी शिवेंद्रजी भोसले यांनी त्या बाबतीमध्ये अनुकूलता दाखवली आणि त्याच्यातून त्या सगळ्या का कामाला आता लगेच सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळेल काही ट्रान्सफॉर्मरचा मुद्दा मांडला गेला होता त्या बैठकीमध्ये मी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली त्यांनीसुद्धा ताबडतोब काही ट्रान्सफॉर्मर ज्या ज्या कॅपॅसिटीचे आपल्याला मंजूर केलेत कदाचित आठ दहा दिवसामध्ये ते या ठिकाणी इन्स्टॉल होतील म्हणजे विल्लतनगरचा परिसर असेल अष्टमीचा असेल किंवा ज्या ज्या ठिकाणी